आयुष्यात प्रत्येकाला लग्न करावं लागतं, मग ते लवकर असो किंवा उशिरा. हो, ठरलं माझं पण. म्हणूनच आम्ही निघालो गावावरून सांगलीला लग्नाची थोडीफार तयारी करायला. सांगलीत पोचल्या पोचल्या पहिले तर बाप्पाचं दर्शन घेतलं आणि गेलो साडीच्या शॉपमध्ये, कारण मला एक पार्टीवेअर साडी घ्यायची होती. पार्टीवेअर साडीच का, कारण लग्नामध्ये काठपदर साड्या वगैरे घेता येतात. आणि जी साडी मला आवडली तीच साडी माझ्या फ्रेंडला पण आवडली, त्यामुळे आम्ही तीच साडी फायनल केली. तिथून गेलो कॉस्मेटिकच्या शॉपमध्ये, कारण मला थोडेफार कॉस्मेटिक पण घ्यायचे होते. त्या शॉपमध्ये लिपस्टिक वगैरे ट्राय करून घेतलं आणि आमचा अचानक बाहेर जेवायला जायचा प्लॅन ठरला, कारण आता लग्नामुळे आधीच्यासारखं रोज रोज भेटायला मिळणार नव्हतं. त्यामुळे मी तर नाराज पण होते आणि लग्न ठरल्यामुळे खुश पण होते. काहीही असो, पण मम्मीला कॉल करणं is very important. मस्तपैकी जेवण वगैरे झालं आणि घरी निघाल्यानंतर मग माझ्या लक्षात आलं, साडी तर घेतली पण ब्लाऊज वेळेत शिवून हवा असेल तर वेळेत शिवायलाही दिला पाहिजे, म्हणून पहिले काकीकडे ब्लाऊज शिवायला दिला आणि मग घरी निघाले. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.